त्याला आरक्षण केंद्रात द्यायचं असेल तर केंद्रासमोर प्रश्न एवढाच राहणार आहे की गुजरातमधले जे पाटीदार पटेल आहेत त्यांची मागणी आहे, Jat community, Rajput community, Reddy community असा जो क्षत्रिय समाज आहे देशभरामध्ये, या क्षत्रिय समाजाची सुद्धा मागणी ही मोठ्या प्रमाणामध्ये आहे. त्यामुळे भारत सरकारला विचार करताना मराठा समाजाच्या आरक्षणाबरोबरच आम्हाला सर्व क्षत्रिय लोकांच्या आरक्षणाचा विचार करावा लागेल. पण तशा पद्धतीचा प्रस्ताव आमच्या मंत्रालयाकडे आल्यानंतर नक्की आम्ही त्याचा विचार करणार आहोत. तर मला असं वाटतं की राज ठाकरेंच्या स्टेटमेंटला मला पूर्ण विरोध आहे. ओबीसी मधून सगळ्या मराठ्यांना आरक्षण देणं अशक्य आहे. ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावताच मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय मिटवला पाहिजे. आणि माझी सूचना अशी आहे की ज्या पद्धतीनं तामिळनाडूमध्ये ओबीसी समाजाला तीस टक्के आणि वीस टक्के असं आरक्षण आहे, दोन त्याच्यामध्ये कॅटेगरी आहे, महाराष्ट्र सरकारने सुद्धा ओबीसीमध्ये दोन कॅटेगरी कराव्यात आणि पहिल्या ओबीसी कॅटेगरीला अजिबात धक्का लागणार नाही आणि अशा पद्धतीनं वेगळं आरक्षण मराठा समाजाला द्यावं आणि तो देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तर दोन ग्रुप त्यामध्ये केले तर ऑटोमॅटिकली हा वाद संपुष्टात येणार आहे. त्यामुळे असाही प्रयत्न व्हावा अशी आपली भूमिका आहे. आणि राज ठाकरे यांच्या आरक्षणाला विरोध करणाऱ्या भूमिकेला आमचा कठोर विरोध आहे. अशा पद्धतीची आमची रिपब्लिकन पक्षाची या संबंधातली भूमिका आहे.